नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख, लेखक डॉक्टर रा. प्र. पारनेरकर, PhD. प्रकरण 10वे, मनुष्यनिर्मित पापे आणि देवनिर्मित पापे. पान क्रमांक 58. चोरी, अभक्ष्यभक्षण, सुरापान, वेश्या व्यवसाय इत्यादी कृत्ये हे मनुष्यनिर्मित पापे होत. एखाद्याने मनुष्यनिर्मित पापे खूप केली आणि देवनिर्मित पापे कमी प्रमाणात केली तर अशा माणसावरही देव कृपा करील. याउलट जर एखादा असे म्हणत असेल की मी तर फार चांगला वागतो, आजपर्यंत मी एकाचाही पैसा बुडविला नाही, वेश्यागमन इत्यादी केलेले नाही, असे असता देवाने मला दुःखी का ठेवावे? याचा अर्थ मनुष्यनिर्मित पापे त्याने केली नसली तरी देवनिर्मित पापे, अहंकार वगैरे जर त्याच्याकडून होत असतील तर त्याच्यावर देवाची कृपा होऊ शकत नाही. तेव्हा माणसाने विचार करून असे वागावे की देवनिर्मित पापे जी असतील ती शक्यतो आपल्या हातून होऊ देऊ नयेत. अशी दक्षता घेतल्यास तुम्हाला जगाची भीती वाटणार नाही आणि देवाची भीती मानली तर खरोखरच माणसाच्या हातून फार थोड्या चुका होतील. देवनिर्मित पापे पुढील प्रमाणित असावी असे वाटते. 1. एखाद्याचे अंतःकरण दुखविणे. 2. निंदा करणे. 3. अहंकार करणे. 4. स्वार्थीपणा असणे. 5. दुजाभाव असणे. 6. परोपकार न करणे. 7. जीवांची हत्या करणे. 8. परमेश्वरी कृपेची जाणीव नसणे आणि 9. परमेश्वराला विसरणे. खाली दिलेल्या उदाहरणावरून चोरी हे मनुष्यनिर्मित पाप कसे आहे लक्षात येईल. रस्त्यावरील एक चिंचेचे झाड आहे. त्याला वाटेल ते मुले दगडे मारून चिंचाच नेतात. ह्या ठिकाणी चिंचा नेणे ही चोरी होत नाही, पण ते झाड एखाद्याच्या शेतात आहे. शेताच्या मालकाच्या पश्चात जर चिंचा नेल्या तर ती मात्र चोरी होते. कारण अमक्याच्या शेतातील चिंचेचे झाड असा मालकी हक्क माणसाने आणला व त्यामुळे मालकाच्या पश्चात त्याची वस्तू नेणे म्हणजेच चोरी. असा मालकी हक्क माणसाने आणला म्हणून चोरी हे मनुष्यनिर्मित पाप होय. झाडाच्या चिंचा कोणी घ्यावा ते निसर्गाने ठरविले नाही, ते माणसाने ठरविले म्हणून चोरी हे मनुष्यनिर्मित पाप होय. ज्यावेळी समाजरचना झाली नव्हती त्यावेळी कोणत्याही स्त्रीने कोणत्याही पुरुषाशी अथवा कोणत्याही पुरुषाने कोणत्याही स्त्रीशी संबंध ठेवावा याविषयी काहीच नियम नव्हता. त्यावेळी ते पाप होऊ शकत नव्हते. पण जेव्हा समाजरचना बनली गेली तेव्हा लग्न करून त्या स्त्री पुरुषाने जोडीने राहावे हा नियम ठरला व तो नियम मोडणे पाप ठरले. अर्थात असा नियम माणसानेच ठरविला म्हणून वेश्याव्यवसाय हे मनुष्यनिर्मित पाप आहे. श्रीमंती अथवा गरिबी पैशावर अवलंबून आहे असे साधारणपणे आपण समजतो. ज्याच्याजवळ पैसा जास्त तो श्रीमंत व ज्याच्याजवळ त्याचा अभाव तो गरीब. असे का? एक काम करणारा मजूर दिवसभर काबाड कष्ट करून त्या कामाचा मोबदला त्याला 2 रुपये मिळतो. त्याला 2 रुपये त्याला द्यावेत हे माणसाने ठरविले. दुसरा फक्त 6 तास बौद्धिक काम करणार आहे, त्याला त्या कामाचा मोबदला 10 रुपये मिळतो. अशा तऱ्हेने कोणास किती मोबदला मिळावे हे माणसाने ठरविले. आणि पैसा ही वस्तूसुद्धा मनुष्यनिर्मित आहे, ते नैसर्गिक वस्तू नव्हे. तर पैशाची वाटणी माणसाने केली व म्हणूनच एक श्रीमंत एक गरीब असा भेद होतो.
अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.